आपण बघत आहात जीवन गौरव लाईव्ह TV channel.
माई वृद्धाश्रमात भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी, 250हून अधिक लाभार्थ्यांनी घेतला लाभ. गारखेडा परिसरातील माई वृद्धाश्रमात 25 ऑगस्ट 2024 रोजी आयोजित भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी ठरले. या शिबिरात 250हून अधिक लाभार्थ्यांनी सहभाग नोंदविला, त्यामुळे शिबिराची यशस्वीता ठळकपणे प्रदर्शित झाली. Rotary club of Aurangabad waste, Sushruta अर्धांगवायू आणि पंचकर्म केंद्र तसेच NGO BTE foundation संचलित माई वृद्धाश्रम यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते. शिबिराचे उद्घाटन रोटरी क्लब ऑफ औरंगाबाद वेस्टचे अध्यक्ष श्री सागर खराडे आणि सचिव श्री मैत्रेय मुदकवी यांच्या शुभ हस्ते झाले. उद्घाटन सोहळ्यात मान्यवर अतिथीमध्ये आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष HI Shaikh, rotary क्लबचे माजी अध्यक्ष हेमंत लांडगे, समाजसेवक अशोक भद्रे, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर श्री अंकुश बोडखे आणि संस्थेचे अध्यक्ष रामदास वाघमारे यांनी शिबिराचे उद्घाटन करून आरोग्य सेवेचा लाभ घेण्याचे आवाहन केले. शिबिरात विविध प्रकारच्या आरोग्य समस्यासाठी तपासणी व उपचार सुविधा उपलब्ध करण्यात आल्या. लाभार्थ्यांना सांधेदुखी, मानसिक विकार, मणक्याचे विकार, हृदयरोग, मधुमेह, मूत्रविकार, अर्धांगवायू, श्वसन विकार, हाडाची ठिसूळता, त्वचारोग यासारख्या समस्यावर तपासणी करण्यात आली. आधुनिक यंत्राचा वापर करून श्वसन तपासणी PFT, हाडाची ठिसूळता तपासणी BMD आणि ECG यासारख्या तपासण्याही केल्या गेल्या, ज्यामुळे अचूक निदान करण्यात आले. शिबिरात विविध तज्ज्ञ डॉक्टरांनी आपली सेवा दिली. डॉक्टर संकेत चन्ने, डॉक्टर अण्णासाहेब चन्ने, डॉक्टर अनिल गवळी, डॉक्टर अमित नघाटे आणि डॉक्टर अविनाश चन्ने यांचा समावेश होता. डॉक्टरांच्या उपस्थितीने शिबिराचा दर्जा उंचावला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी प्रमुख आयोजकांनी खूपच परिश्रम घेतले. यामध्ये रामदास वाघमारे, मीरा वाघमारे, प्रेरणा आझादे, संजीव आझादे, निलेश उघडे, अमर सपाटे, प्रेम सपाटे, दीपक वाघमारे, ऋत्विक वाघमारे आणि गौरव वाघमारे यांचा समावेश होता. शिबिराचा समारोप दुपारी 5 वाजता माई वृद्धाश्रमाच्या संचालिका मीरा वाघमारे यांनी उपस्थिताचे आभार मानले व भविष्यातही असेच उपक्रम आयोजित करण्याचे आश्वासन दिले. नागरिकांनी या उपक्रमाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतल्यामुळे शिबिर यशस्वी ठरले. गारखेडा परिसरातील नागरिकांनी माई वृद्धाश्रमाच्या कार्याची प्रशंसा केली आहे. या यशस्वी शिबिरामुळे गारखेडा परिसरात आरोग्य सेवा वितरणाच्या क्षेत्रात एक नवा आदर्श स्थापन झाला आहे.
परिसरातील 250हून अधिक नागरिक आणि वयोवृद्ध आजी आजोबांनी मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरात विविध प्रकारच्या तपासण्या आणि वैद्यकीय सल्ला देण्यात आला. डॉक्टरांनी उपस्थितांना आरोग्यासंबंधी महत्त्वाच्या सूचना दिल्या, तसेच जीवनशैली सुधारण्याबाबत मार्गदर्शन केले. शिबिरात वयोवृद्धांनी उत्साहाने सहभाग घेतला, ज्यामुळे त्यांच्या आरोग्याच्या समस्या ओळखण्यात आणि त्यावर उपाययोजना करण्यास मदत झाली. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण झाली असून अनेकांनी अशा शिबिराचे आयोजन नियमितपणे व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
बेसिकली कसं आहे की आपण आज जो कॅम्प घेतला आहे त्याच्या आतमध्ये बोन डेन्सिटी काय आहे, किती आहे ते बघितलं आहे. त्याच्यासोबत फुफ्फुसाची तपासणी केली आहे, बीपीची तपासणी केली गेली आहे आणि ECG काढला गेला आहे. अशा आपण एक 4-5 तपासण्या ह्या शिबिरामध्ये केल्या आहेत. तर साधारण तर एक 300च्या आसपासचा आकडा आत्तापर्यंतचा गाठलेला आहे. अजून कॅम्प शिबिर हे सुरूच आहे. आता अजून किती लाभार्थी येतात आणि किती जणांना आम्ही उपचार देऊ शकू हे आता बघूयात आपण. शेवटी जेव्हा शिबिर संपेल तेव्हा एक्झॅक्ट आकडा आपल्याला कळेल. तर आता युजली आपण कसं करतो आहे की याच्यानंतर अजून एखादा शिबिर राहण्याची शक्यता आहे, ज्याच्यातमध्ये मधुमेहाच्या याच्यावरती आपण बऱ्यापैकी कॉन्सन्ट्रेट करू असं एक धारण आणि इकडच्या सगळ्या जणांची जी काही मान्य आहे की सर तुम्ही ते एकदा शिबिर घ्या, तर त्या हिशोबाने आपण अजून एखादं शिबिर करूयात.
सर, तुमचं नाव आणि
माझं नाव डॉक्टर अमित नघाटे, मी मधुमेह तज्ज्ञ आहे. औरंगाबादमध्ये साधारणतः एक 2012पासनं रुजू आहे. 2012पासून औरंगाबादमध्ये काम करतो आहे. धन्यवाद सर.
व्यासपीठ आणि इथे जमलेले या भागातले सगळे नागरिक आणि महिला, आजच्या या भव्य मेडिकल चेकअप कॅम्पच्या निमित्ताने आम्हाला वाघमारे सरांनी इथं यायची जी संधी दिलेली आहे, तुमच्यासोबत काही क्षण घालवण्याची संधी दिली आहे, त्याबद्दल मी वाघमारे सरांचे सर्वप्रथम आभार मानतो. या उपक्रमाला आमचे अध्यक्ष, रोटरी क्लबचे अध्यक्ष सागर खराडे आणि मैत्रेय मुतकवी सचिव यांनी जो पाठिंबा दिला आणि त्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद. कोणतीही सामाजिक संस्थेचं एकमेव उद्देश जे असतं ते तळागाळापर्यंत लोकांना सेवा आणि सुविधा पुरवण्याचा आपल्या परीने प्रयत्न करायचा. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आपण की सरकार फक्त राज्य करण्यासाठी असतं आणि ॲडमिनिस्ट्रेशन करण्यासाठी असतं. सेवा आणि सुविधा हे जेव्हा सरकार आपल्यापर्यंत पोचवत असतं तेव्हा त्याच्यामध्ये खूप त्रुटी असतात, खूप लिमिटेशन असतात, खूप कमी असतात. सरकार प्रत्येक ठिकाणी पोचू शकत नाही. म्हणून एक सुसभ्य समाज म्हणून ही आपली जबाबदारी असते की ज्याच्याकडे थोडंसं देवाच्या दयाने थोडं जास्त मिळालेलं आहे त्याला त्याला कदाचित मग ते ज्ञान असेल, त्याच्यामध्ये त्याची संपत्ती असेल, त्याला अर्थसहाय्य असेल, हे ज्याला थोडं जास्त मिळालेलं आहे, ज्याला वेळ थोडा जास्त असेल, त्याने जेवढं काय होऊ शकेल ते समाजापर्यंत देणं, आपल्याकडे जे आहे ते देणं, आपल्याकडून जे जमेल ते करून देणं, ही जबाबदारी एक सुसभ्य समाज म्हणून ही आपली जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी रोटरी क्लब किंवा BTE foundation किंवा कोणतेही फाउंडेशन, जे काही समाजामध्ये लोक काम करतात, फाउंडेशन असो किंवा वैयक्तिक असो, सेवक असो, कोणत्याही पद्धतीचे म्हणजे वैद्यकीय सेवक असोत, आपले जे आपले साफसफाई करणार ते सेवक असोत, जे आपल्याला अनेक सुविधा पुरवतात ते सेवक असोत, त्या सेवकांची जबाबदारी आहे की आपलं सुसभ्य नागरिक म्हणून.
माई वृद्ध आश्रममध्ये आज जे भव्य दिव्य जे आज कार्यक्रम ठेवलेला आहे, शिबिराचं आयोजन केलेलं आहे, त्या श्री वाघमारे सर व समस्त त्यांचे कर्मचारी आणि इथं जमलेले सर्व गावातील महिला व नागरिक यांना मी इथं बोलवल्याबद्दल वाघमारे सरांचा पहिले धन्यवाद देतो. आणि या माई वृद्ध
व्यासपीठ सन्माननीय रोटरी क्लब आणि माई वृद्ध आश्रम यांच्यातर्फे आयोजित आमचं भव्य आरोग्य शिबिर, मोफत आरोग्य शिबिर. या शिबिरामध्ये एवढंच एक आवाहन करू इच्छितो की सर्वांनी स्वतःचं आरोग्य तपासणी करून घ्यावी, त्याच्यानंतर सर्व सुविधाचा योग्य असा लाभ घ्यावा. आपण इथे BMD machine, PFT, ECG आणि सर शिबिरामार्फत आम्ही जेवढे हृदयरोग आहे किंवा अन्य काही जे ऑपरेशन असतात की जे सर्वसामान्य माणूस आपल्या स्वखर्चातनं करू शकत नाही, ते आम्ही आमच्यातर्फे आमच्या म्हणजे आपल्या नेटवर्कमधनं त्याचं योजनेमध्ये करून देण्याचं काम आम्ही करत असतो. तर सर्वांनी या सगळ्या गोष्टींचा लाभ घेऊन ह्या कॅम्पला आवर्जून उपस्थित राहावं एवढंच एक आवाहन करू इच्छितो. धन्यवाद.
आज माई वृद्धाश्रमाच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिर झालं. तुम्ही चेकअप केलं का? सहभाग नोंदवला ना? काय चेकअप केलं तुम्ही?
आम्ही हे BP checkup केली, हे त्याने गोळ्या दिल्या आम्हाला.
हां. अच्छा, गोळ्या दिल्या, औषध दिले, क्रीम वगैरे दिलं, मोफत दिलं ना?
हा, मोफतच दिलं.
डॉक्टर तपासणी वगैरे केली, मशीनद्वारे तपासणी केली परत. कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं मला.
असं आणखीन परत परत कॅम्प घ्यावं कसं वाटतं का तुम्हाला?
ठेवा, चांगलं आहे गरीब दुबळ्यासाठी, आहे का नाही?
आहे ना?
गरीब दुबळे तेवढाच आशीर्वाद मिळतो, आहे का नाही?
तुम्हाला छान वाटलं ना?
हां, मला छान वाटलं.
ठीक आहे, चालेल. Thank you आई.
आई, तुमचं नाव सांगा ना.
लक्ष्मीबाई शिवनाथ पोटे,
कुठून आलात तुम्ही?
आनंदनगरमधून.
बरं, आज कशासाठी आलात तुम्ही इथं?
गुडघ्याची तपासणी, दम्याची तपासणी करण्यासाठी.
बरं, मोफत आहे का सगळं, फ्री आहे का?
मोफत आहे, फ्री आहे.
कुठं झालं हे?
माई वृद्ध माई विहारात.
गादी व्यवहारात. माई व्यवहारात.
हां, माई वृद्धाश्रमामध्ये.
हा.
है ना?
माई वृद्धाश्रममध्ये.
वा वा, बरं बरं. सगळं मोफत फ्री कॅम्प झाले का?
हा.
छान वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
असे कॅम्प घेत राहावा का आम्ही?
हा, घेत राहा, आशीर्वाद बी घेत राहा.
Thank you, thank you.
हा.
आज तुम्ही माई वृद्धाश्रमामध्ये आलात तर तुम्हाला कसं वाटलं? आज तुम्ही आरोग्य तपासणी शिबिर केले तर तुम्हाला काय काय मिळालं आहे? काय तपासणी केली, कोणत्या तपासण्या केल्या, काय केलं?
हे गुडघ्याची केली, गोळ्या दिल्या, मुळ्याची गोळी दिली, मल्लम बाटली दिली.
तुमचं नाव सांगा.
रमाबाई भगवान उघडे.
अच्छा, तुम्ही कशासाठी आलात इथे?
हा, या गुडघे दुखत आहेत, हातापाय.
बरं, या शिबिरामध्ये मोफत उपचार झाले का?
हा, मोफत झाले उपचार.
बरं, काय काय तपासलं तुमचं?
गुडघे, हे पोटऱ्या.
बरं, डॉक्टरनी काही मोफत औषध दिले का फुकट?
हा, गोळ्या दिल्या.
अच्छा, बरं, चालेल. आणि तुमचं नाव सांगा ना दादा. बरं, आज कशी तपासणी केली तुम्ही?
हे गुडघे, घसा दुखतो, मान.
बरं, सगळं मोफत झालं का? मोफत तपासणी केली? कुठे? जाऊ देत नाही, तपासायला गेले त्या लेडीज हे थांबेल 2 मिनिट. लेडीजचं तपासायचं आहे. ECG चालू ठेवू, ECG वाले. त्यांना माहिती आहे का? बसा, बसा.
वेस्ट तसेच शासनमान्य BTE foundation यांच्या थ्रू जे चालवलं जातं ते माई वृद्धाश्रम आणि सोबतच Maharshi Sushrut Ayurveda research and charitable trust यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण इथे जे मोफत भव्य एक आरोग्य शिबिर जे भरवलेलं आहे, या भव्य शिबिरामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. समाजाचं आपल्याला काहीतरी एक देणं लागतं, तर रोटरी याच माध्यमातनं आणि याच अनुषंगाने समाजासाठी मागच्या 111, 110, 111 वर्षांपासून ह्या आपल्या पूर्ण जगामध्ये काम करत आहे.
आपण बघत आहात जीवन गौरव लाईव्ह TV channel.